Walmik Karad पालकमंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद हे गमावलेल्या धनंजय मुंडेंच्या अडचणीत आता आणखी वाढ झाली आहे का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण त्यांना एक मोठा झटका बसलाय. आता तो झटका नेमका काय, तर त्यांच्या जवळच्यांवर बीड पोलिसांनी मकोकाची कारवाई केली आहे. आता ही कारवाई नेमकी कुणी केली आहे त्याविषयी सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी काय म्हटलंय हे सगळं पाहणार आहोत या रिपोर्टमध्ये. Anjali Damania यांच्या पोस्टनुसार बीड पोलिसांनी Dhananjay Munde Walmik Karad शी संबंधित त्यांच्याशी निगडीत दुसऱ्या टोळीवर मकोकाची कारवाई केली आहे. Anjali Damania एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकलेल्या पोस्टमध्ये म्हणतात, Dhananjay Munde आणि Walmik Karad यांच्या दुसऱ्या मोठ्या टोळीवर मकोका. raghunath fad, जगन्नाथ फड, सुदीप सोनावणे, बाळाजी दहिफळे, विलास गित्ते, धनराज उर्फ राजेभाऊ फड, ज्ञानदेव उर्फ Gotya Gitte अशी नावं त्यांनी टाकलेली आहेत. आणि मग कित्येक वर्ष मोठ्या प्रमाणात दहशत करणे, खंडणी गोळा करणे, मारामाऱ्या करणे असे असंख्य गुन्हे त्यांच्यावर दाखल होते. पण बीड पोलीस दबावाखाली असल्यानं कारवाई करत नव्हते. एस पी नवनीत कानवट यांनी फेब्रुवारीपासून धडक कारवाई करून यांना अटक केली आहे. काल म्हणजेच अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी या सगळ्यांवर मकोका लावण्यात आलाय. गुन्हेगार नंबर एक रघुनाथ फडला सात मार्च दोन हजार पंचवीस ला अटक झाली होती. त्यानंतर गुन्हेगार दोन ते पाच म्हणजेच जगन्नाथ फड, सुदीप सोनावणे, बाळाजी दहिफळे आणि विलास गित्ते यांना अठ्ठावीस मार्चला अटक झाली होती. पण गुन्हेगार सहा आणि सात म्हणजे धनराज उर्फ राजेभाऊ फड आणि ज्ञानदेव उर्फ Gotya Gitte हे अजूनही फरार आहेत. हे पण लवकरात लवकर पकडले गेले पाहिजेत अशी मागणी सुद्धा Anjali Damania यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटली आहे. बारा मे रोजी रात्री उशिरा Anjali Damania यांनी याविषयी पोस्ट टाकली होती. खरं तर मंत्रिपद गमावल्यानंतर आणि आजारपणामुळे Dhananjay Munde हे सध्या सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये दिसत नाहीत. नुकतंच त्यांनी पंकजा मुंडेंसोबत दोन कार्यक्रमांना हजेरी लावली खरी, पण तिथे त्यांनी भाषण करणं टाळलं होतं आणि अजूनही Dhananjay Munde सार्वजनिकरित्या कुठेही भाषण करताना दिसत नाहीयेत. आजारपणामुळे ते त्यांच्या पक्षाच्या आणि इतर राजकीय कार्यक्रमांना सुद्धा हजेरी लावत नाहीत. तर तिकडे दमानियांचा मात्र मुंडेंविरोधातला एल्गार हा अजूनही शमलेला दिसत नाहीये. Walmik Karad नंतर आता या दुसऱ्या टोळीवरील मकोका कारवाईवर Dhananjay Munde काही प्रतिक्रिया देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.